श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर बारा. कामाख्यास सुगर सुगरणी म्हणणे. सुगरणी म्हणणे. एके दिवशी देव बसले होते. जवळ कोणी महाजन बसलेले होते. तेव्हा देव अचानक हसत हसत टाळी वाजवीत उभे झाले व श्रीमुखात बोटे घातली. महाजनांनी विचारले, जीजी, आपण श्रीमुखात बोटे का घातलीत? देवांनी म्हटले, काउरळीची कामाख्या त्या बाईचे अचलपूरला वडे व पुऱ्या तळताना बोटे फोडलीत, म्हणून तिने बोटे तोंडात तिने बोटे तोंडात घातली. त्याच वेळी आम्ही पण श्रीमुखात बोटे घातली व तिचे दुःख बंद केले. महाजनांनी तो दिवस महिना लिहून पाठविला. तेव्हा कामाख्याने ही हो, ही गोष्ट खरीच आहे, परंतु ते हे आम तुम्हाला कसे माहीत? महाजनांनी सांगितले, आम्हाला हे देवांनी सांगितले. तिने म्हटले, त्या दिवशी तर देव येथेच होते, म्हणून तिलाही आश्चर्य वाटले आणि महाजनांनाही आश्चर्य वाटले. या गोष्टीबद्दल पूर्वार्धात महादायसाने आमच्या देवाला अर्थात श्री चक्रधर महाराजांना विचारले, जीजी, ही गोष्ट खरी आहे काय? तेव्हा सर्वज्ञांनी म्हटले, हो बाई, ही गोष्ट खरी आहे. कामाख्या उत्तम स्वयंपाक करू जाणत होती. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.